37 सुटतोय, ज्या 37 मध्ये 1ला बोपेगाव, 2ला रामोसवाडी, 3ला मुंजवडी, 4 वरती मासाळवाडी गाड्या सुटल्या. गट क्रमांक 37 सुटला. 37 मध्ये एक बाद झाला, दुसरा सुद्धा बाद झाला की काय. 5 गाड्या आणि 5 गाड्यांमध्ये रणसंग्राम चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. पड्याल 3 नंबर वरती गाडी पळते मुंजवडीकरांची. पड्याल तिकडे सुंदर असे लढत देतोय शेवटच्या क्षणाला, अतिशय सुंदर निकाल खालपासून बघाव. गट क्रमांक 37 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 37 चा निकाल आहे. तास क्रमांक 7 मधून पलाडी सिद्धनाथ पासून पार्वती जिल्हा खेड शिवापूर माहुली या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी, मालकाचा चालकाचा अभिनंदन.